मी उगीचच कोणावरती टीका करत नाही. उमेदवारी जाहीर झाल्यापासून माझ्यासमोर असणाऱ्या उमेदवारावर मी टीका केली नाही. शरद पवार 10 वर्ष कृषिमंत्री असताना त्यांनी ठाणे जिल्ह्यासाठी काय केले? राज्य सरकार त्यांचं होते. त्यावेळेला ठाणे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी काही केलं असते तर आज आपल्याला पुणे जिल्हा, नाशिकवरून जो भाजीपाला येतो, दूध आपल्याला बाहेरून येते, ते आणायची गरज पडली नसती. ठाणे आणि मुंबईची लोकसंख्या एकूण महाराष्ट्राच्या लोकसंख्येपेक्षा 25% आहे आणि इथला शेतकरी सकाळी उठल्यावर शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जाणारे पैसे त्याच्या घरात न जाता दुसऱ्या जिल्ह्यात जातात. सकाळी लागणारे दूध धुळे, सोलापूर, कोल्हापूरवरून येत आहे. ठाणे जिल्ह्यातून काही जाते का? भिवंडी गोवा नाक्यावर मदर डेअरी आहे. त्या डेअरीमध्ये बारामतीचे दूध येते. मदर डेअरी जी काढली, आत्महत्याग्रस्त जे शेतकरी आहेत ते विदर्भात आहेत, त्यांना दुधाचा व्यवसाय करून द्यायचा, त्यांचे दूध येथे कलेक्ट करून घ्यायचे, त्याच्याऐवजी बारामतीचे दूध येथे येते. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कल्याणात 15 तारखेला मोदींची जाहीर सभा. 15 मेला कल्याण लोकसभा, भिवंडी लोकसभा प्रचारासाठी मोदी येत आहेत. कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये आधारवाडी जेलच्या समोर दुपारी 2:30 वाजता ही सभा होणार आहे. तिन्ही लोकसभेमध्ये मोदीमय वातावरण आहे. विजयाचा मार्ग अजून सुखकर होईल. मी तिसऱ्यांदा उभा आहे. माझी हॅट्रिक आहे आणि मोदी कल्याणमध्ये तिसऱ्यांदा येत आहेत, त्यांचीही हॅट्रिक आहे. मोदी तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार, ही पण हॅट्रिक आहे. हा सुवर्णयोग आहे सगळ्याच गोष्टींचा, हॅट्रिक होणार. 1 लक्ष लोक या सभेला येणार आहेत. सगळे नियोजन झाले आहे. पोलीस, महसूल सगळे अधिकारी आले आहेत. चोख अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. सभेच्या ठिकाणी कोणालाही त्रास होणार नाही. सगळ्या व्यवस्था या ठिकाणी करण्यात येईल.
15 मेला भिवंडी लोकसभा, कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा यांच्या तिन्ही लोकसभेच्या प्रचारासाठी मोदीजी कल्याणमध्ये येत आहेत. कल्याणमधल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात वर्टेकच्या शेजारी या ठिकाणी दुपारी 2:30 वाजता मोदीजींची सभा होणार आहे. तिन्ही लोकसभांच्या प्रचारासाठी मोदीजी आल्यानंतर आधीच ह्या तिन्ही लोकसभेमध्ये मोदीमय वातावरण आहे आणि ही सभा झाल्यानंतर अजून त्याच्यामध्ये वाढ होऊन खऱ्या अर्थाने विजयाचा मार्ग अजून सुकर होईल अशा प्रकारची परिस्थिती या तिन्ही लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. खरं तर मी तिसऱ्यांदा उभा आहे, माझी हॅट्रिक आहे.
मोदीजी ही तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार आहेत, ती एक हॅट्रिक आहे. आणि मोदीजींचं ह्या शहरामध्ये येणं ही पण हॅट्रिक आहे. एकदा 14ला ते कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी फडके मैदानात आले होते. त्यानंतर मेट्रोच्या भूमिपूजनाला कल्याण शहरात आले आणि आता तिसऱ्यांदा येत आहे. हा एक सुवर्ण योगायोग आहे. म्हणजे सगळ्याच गोष्टींची हॅट्रिक होणार आणि उमेदवारी ठाणे जिल्ह्यात योगायोगाने 3 आहेत.
सर, नियोजन नेमकं काय झालेलं आहे इकडे?
1 लाख लोक येतील असं अपेक्षित आहे आणि निश्चितपणाने फार मोठ्या संख्येने लोक मोदीजींना ऐकायला या ठिकाणी येणार आहे. मोदीजींच्या विचाराने लोक निश्चित भारावून जातील आणि 1 लाख लोक इथं आले, माउथ पब्लिसिटी करून एका माणसाने 10-15 लोकांना सांगितलं तरी किती मोठा प्रचार या लोकसभेतल्या आमच्या तिन्ही उमेदवारांचा होईल हे आपणच समजू शकता. आणि निश्चितपणाने आज सगळे नियोजन झालेलं आहे. SPGवाले आहेत, ठाणा पोलीस कमिशनर या ठिकाणी सगळे पोलीस यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा आहे, महापालिकेची यंत्रणा आहे, सगळ्या यंत्रणांचं बारीक लक्ष या नियोजनावर आहे. आणि आम्ही महायुती म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळं लक्ष ठेवून आहोत. या ठिकाणी सगळी चोख व्यवस्था या सभेची होणार आहे आणि निश्चितपणाने 1 लाख लोक मोदींच्या सभेला या ठिकाणी येतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
सर, दुपारची वेळ आहे सभेची, तर त्या अनुषंगाने नागरिकांना उन्हाचा पारा तर वाढत चालला आहे, तर त्या पार्श्वभूमीवर काही वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे का? कारण बरेच लांबवरून इथे लोक येणार आहेत.
नाही, आता वेगळी व्यवस्था अशी काय त्याच्यासाठी नाही, पाणी विणी लोकांसाठी ऊन लागणार याच्यासाठी मंडपची व्यवस्था तर आपण बघताच आहात. त्यामुळे आपण काही खुल्या उन्हामध्ये ही सभा घेतलेली नाही. आपण सगळ्या खबरदारी घेणार आहोत, लोकांना त्रास होणार नाही याची सगळी खबरदारी घेऊन ही सभा होईल.
सुरक्षा.
मी उगीचच कोणावर टीका करत नाही, विनाकारण मी टीका करत नाही. तुम्ही बघितलं असेल, मी उमेदवारी जाहीर झाल्यापासून माझ्यासमोर येणाऱ्या उमेदवारांवर मी काडीची टीका केली नाही. मी फक्त सांगतो त्यांनी काय केलं ते दाखवा. मी काय सांगितलं, मला विचारलं काय केलं तर 10 वर्ष ते कृषी मंत्री होते, त्यांनी ठाणे जिल्ह्यासाठी काय करायला पाहिजे, राज्य सरकारही त्यांचं होतं. त्यावेळेला ठाणे जिल्ह्याच्या कृषी शेतकऱ्यांसाठी काय केलं असतं तर आज आपल्याला नाशिक पुण्यावरून जो भाजीपाला यावा लागतो, दूध आपल्याला सगळा बाहेरून येतो, तो आपल्याला आणावा लागला नसता. ठाणे जिल्ह्याची आणि मुंबईची या दोघांची लोकसंख्या एकूण महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 25% लोकसंख्या आहे. आणि इथला शेतकरी जो आहे, जे सकाळी उठल्याबरोबर त्याच्या घरात उत्पन्नाचे पैसे जायला पाहिजेत ते त्याच्याकडे न जाता दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातात. सकाळी लागणारं दूध असेल तर ते आपल्याला कुठून येते, धुळ्यावरून येते, नाशिकवरून येते, पुण्यावरून येते, कोल्हापूरवरून येते, सोलापूरवरून येते. ठाणे जिल्ह्यातनं काय जाते का? इकडे मदर डेअरी आहे गोवा नाक्यावर, मदर डेअरीमध्ये दूध बारामतीचा येतो.
कशासाठी मदर डेअरी इथं काढली होती माहीत आहे का? ही मदर डेअरी जी काढली ती आत्महत्याग्रस्त शेतकरी जे विदर्भात आहेत त्यांना दुधाचा व्यवसाय करून द्यायचा आणि त्यांचं दूध इथं कलेक्ट करायचं, त्याच्याऐवजी बारामतीचं दूध इथं येते. हा निर्णय तर मी नाही घेतला ना. माहिती काढा मदर डेअरीमध्ये जाऊन.
Bureau report Kalyan, Kalambhoomi news.